या ठिकाणी या विभागात पाहिलं पाचल पंचक्रोशी म्हणजे दोन पंचायत समितीमध्ये तर पूर्णपणे भैयाशेठ सामंत यांचं सध्याचं वातावरण अगदी शंभर टक्के दिसतं आहे. कारण भैयांचं काम हे पूर्णपणे या विभागामध्ये भैया लोकसभेला निवडून केला उभे राहणार होते, परंतु काही राहिले नाही. प त्या लोकसभेपासून ते आत्तापर्यंत त्यांनी या विभागामध्ये दहा ते पंधरा कोटीची कामं या ठिकाणी आणलेली आहेत आणि काही गावातनं ती कामं पूर्णसुद्धा झालेली आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी भैयाशेठ सामंत यांचीच सध्या हवा आहे.
त्यांच्या कार्यप्रणालीवर आपण समाधानी आहात?
हो, यस. गेली पंधरा वर्ष राजन साळवी साहेब आमदार या ठिकाणी होते. मी त्यांचा एक प्रामाणिकपणे कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. मी पांगरी गावचा सरपंच आहे. तीन टर्म बिनविरोध सरपंच आलेला पांगरी गावचा सरपंच आहे. परंतु माझ्या गावात किंवा या पाचल पंचक्रोशीमध्ये कुठल्याच विकासाची कामं त्यांच्याकडून झालेली दिसली नाही आणि म्हणून स्वतःहून माननीय भैयाशेठ सामंत आणि माननीय आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब उदयजी सामंत साहेब यांच्या पक्षामध्ये मी स्वतःहून विकासाच्या दृष्टीनं प्रवेश केलेला आहे.
येणाऱ्या निवडणुकीत विकासाचं विजन असलेलं या मतदारसंघाला नेतृत्व करेल असं कोण वाटतं आपल्याला?
या ठिकाणी विकासाचं नेतृत्व फक्त भैयाशेठ सामंतच करू शकतात.
परिवर्तन होईल?
नक्कीच होणार.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
येत्या वीस नोव्हेंबरला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून किरण उर्फ भैया सामंत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.